situationship काय आहे, ही संकल्पना काय आहे, ही कन्सेप्ट, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काउन्सिलर मीनाक्षी जगदाळे सप्रेम मराठीमध्ये आपले स्वागत करते. आजकाल situationship हा एक नवीनच ट्रेंड ऐकायला मिळतो, बघायला मिळतो आणि तो सर्रास सगळीकडे चालू आहे. आता situationship मध्ये पहिले आपण म्हणायचो रिलेशनशिप, हे दोघ जण रिलेशनशिप मध्ये आहे, एखादा महिला पुरुष, एखादा मुलगा मुलगी रिलेशनशिप मध्ये आहेत, तर ओके आपण म्हणायचो याचा अर्थ यांचं अफेअर आहे, यांचं प्रेम आहे किंवा हे आता एकत्र राहत आहेत. मग ते शारीरिक लेवलला एकत्र असतील, मानसिक असतील, भावनिक असतील. पण आता situationship ही जी नवीन कन्सेप्ट आलेली आहे त्याच्यामध्ये विषय असा आहे की तुम्ही सिच्युएशन अकॉर्डिंग टू सिच्युएशन तुम्ही एकमेकांशी वागायचं आहे आणि राहायचं आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही फ्रेंड्स आहात, फ्रेंड्स म्हणून राहायचं, ओके. तुम्हाला तर वाटलं नाही आता आपल्याला सेक्सची गरज आहे किंवा आपल्याला कुठे फिजिकल व्हायचंय, तर तुम्ही त्या व्यक्तीसोबत फिजिकल व्हायचं. तुम्हाला वाटलं की नाही ही व्यक्ती फक्त एक पार्टनर म्हणून ओके आहे, ऑफिशियल काही कामासाठी ओके आहे, तर ऑफिशियल काम त्याच्यासोबत करायचं. म्हणजे ज्या व्यक्तीचा वापर आपण जसा आपला मूड आहे, जशी आपली गरज आहे, जशी आपली नीड आहे त्यानुसार करायचा. कारण आणि situationship ही सगळ्यांना खूप कम्फर्टेबल का वाटते, कारण त्याच्यामध्ये कुठे पण कमिटमेंटच नाहीये. रिलेशनशिपमध्ये थोडेफार तरी अझम्पशन्स होते की ही व्यक्ती आपल्याशी लॉयल राहील, ही व्यक्ती आपल्याशी एकनिष्ठ असणार आहे, ही व्यक्ती आपली राहणार आहे, ही व्यक्ती आपल्याशिवाय कुठे जाणार नाही, किंवा त्या व्यक्तीबरोबर एक सिक्युरिटी वाटते, त्या व्यक्तीसोबत जरा कोझी वाटतंय, ती व्यक्ती आपल्याला पॅम्पर करते, आपली केअर घेते. पण रिलेशनशिपच्या व्यतिरिक्त जाऊन ही जी situationship कन्सेप्ट आलेली आहे यामध्ये कुठेही तुम्ही कमिटेड नाही. दोघांना जेव्हा वाटेल तेव्हा ते एकत्र येतील. दोघांपैकी एकालाही वाटलं की आता मला हे सगळं नकोय, मला हे पुरे झालं, बस झालं, की आता मला दुसरं कोणी भेटलं, तो तो त्या रिलेशनशिप मधनं, म्हणजे त्या सिच्युएशन मधनं क्विट होऊ शकतो. त्याला कुठलंही बॉन्डिंग नाही, त्याला कुठल्याही मर्यादा नाहीत, त्याला कुठल्याही बाउंड्रीज नाहीत. अशा नात्याला आपण म्हणू शकतो की हे situationship बेस्ड नातं आहे. आता या नात्याचे फायदे वरवर दिसतात, जर खूप दिसतात ते म्हणजे स्त्री आणि पुरुष असो किंवा मुलं मुली असो, यांना वाटतं की किती छान, फक्त मज्जा, फक्त एन्जॉयमेंट, कुठेच इन्व्हॉल्व्ह व्हायचं नाही, कुठे मानसिक ताण नाही, कुठेही ते भावनांचा इमोशनल होणं, त्या भावनांना वाहून घेणं, त्या भावनांसाठी कॉन्ट्रीब्युट करणं, त्या भावना पणाला लावणं, मग समोरच्याकडनं परत त्या भावना एक्सपेक्ट करणं, एकमेकांच्या आशा, अपेक्षा, निराशा, सुख दुःख शेअर करत बसणं आणि या सगळ्या गोष्टीचा ट्रॉमा आपल्या डोक्यात ठेवणं आणि त्याप्रमाणे स्वतःला सारखं इमोशनली पुश करत राहणं आणि खूप इमोशनली त्रास स्वतःला करून घेणं, दुसऱ्याला देणं, याच्यापेक्षा हे खूप इझी गो आहे. याच्यामध्ये काही टेन्शन नाही, वाटेल तेव्हा वाटेल तसं वागावं आणि एकदम इझिली आयुष्य जगावं. पण ते तसं इतकं सोपं पण नाहीये. सगळ्यात पहिली गोष्ट, जेव्हा तुम्ही situationshipला पार्टनर शोधता तेव्हा तो पार्टनर 100% त्या situationshipला ऍक्सेप्ट करणारा आहे का, हे खूप महत्वाचं आहे. कारण तो जरी सुरुवातीला हो म्हणत असला किंवा त्याला जरी ती कन्सेप्ट एकदम त्यांनी लाईट मूड मध्ये लाईटली घेतलेली असली तरी देखील पुढे जाऊन त्या दोघांमधला एक जण डेफिनेटली 99% केसेसमध्ये एक जण तरी इन्व्हॉल्व्ह होतो आणि इन्व्हॉल्व्ह झाल्यानंतर मग परत येतो मग प्रेम, अट्रॅक्शन, अपेक्षा आणि अपेक्षाभंग. आणि मग समोरच्याला मी आता हे कसं सांगू, आपलं तर ठरताना ठरलं होतं की आपण कुठेच इन्व्हॉल्व्ह व्हायचं नाही, पण शेवटी सहवास आणि सोबत याचा परिणाम एकमेकांच्या जवळ आल्यावर, शारीरिक दृष्टीने, मानसिक दृष्टीने, भावनिक दृष्टीने जवळ आल्यावर तयार होणारं बॉन्डिंग हे कुठेतरी होतं. आणि त्यानंतर जेव्हा दोघातला एक जण म्हणतो आपलं तर असं काही ठरलंच नव्हतं आणि मी तर या बाबतीमध्ये खूप प्रॅक्टिकल आहे, मी काही हे कॅरी करू शकत नाही किंवा मी काही तुझ्यासोबत फक्त सिच्युएशनशिप मध्ये होतो, आपली रिलेशनशिप नव्हतीच मुळी, त्यावेळेला समोरच्या माणसाचं जे काही हार्ट ब्रेक होतं आणि जे काही हार्ट ब्रेकिंग सिच्युएशन मधून त्याला जावं लागतं किंवा जो काही त्रास त्याला होतो अत्यंत क्लेशदायक असतो. याच्यामुळे अनेक जण त्या सिच्युएशनशिपला जितकं इझिली घेतात आणि इझिली त्याच्यामध्ये अडकतात तितक्याच त्रासातून त्यांना बाहेर पडताना त्रास होतो. हार्ट ब्रेकिंग मध्ये ते जातात, डिप्रेशन मध्ये जातात, फ्रस्ट्रेशन मध्ये जातात, ते सुसाईड पर्यंत जातात. आणि त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एकच सांगणार आहोत की कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारे सिच्युएशनशिपला इतकं लाईटली घेऊ नका. तुमचा पार्टनर पण तुम्हाला, तुम्ही त्याला पण इतकं लाईटली घेऊ नका, तुम्ही स्वतः पण याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ नका आणि अशा कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही स्वतःचा इमोशनली त्रास करून घेऊ नका. आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट्स जरूर द्या. दिलेल्या फोन नंबरवर आपण आपले प्रश्न विचारू शकता. आमच्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Saprem Marathi. धन्यवाद.